गंगापूर मतदारसंघामध्ये महानगरपालिकेच्या मतदारसंघामध्ये अविनाश पाटील हे आम्ही ठरलेले होते की यांना उमेदवारी द्यायची अध्यक्षपदाची तो हे पळवापळी चालली आहे बदमाशांची आणि त्यांनी चुकून त्यांना घेऊन गेले त्यांच्याबरोबर पाच सहा कार्यकर्ते पण गेले होते पण त्यांनी पाहिले इथं काही बरोबर नाही आहे आणि असं पकडून घेऊन गेले तर मग काय तर त्याप्रमाणे त्यांनी एकदम नाराजी व्यक्त केली आणि <coughs> अंबादास दानवे यांना सांगितलं की असंच झालं कारण माझ्याशी मी मला भांडलो होतो रागवला त्याला का केलो होतो पण ते नंतर अंबादास दानवे यांनी भाऊनी यांनी सगळ्यांनी मित्रा वगैरे सगळ्यांनी बसून त्या ठिकाणी सेटल केला मी या ठिकाणी सांगतो की आमचा उमेदवार मी याला डिक्लेअरच केलो होता पण तो पळून देण्यामुळे जरा हे झालं पण आता मी त्याला त्याची चूक जी झाली ती त्याला माफ करतो परंतु mm -hmm. गंगापूर मतदारसंघातून त्या ठिकाणी हा प्रचंड मतदान निवडून येणार आहे अध्यक्षपदाचा काही असो ते किती असो शिंदे असो बाकी अजून कोणते असो कि कोणते असो भाजप असो सगळ्यांना चित करून हा जो या ठिकाणी अध्यक्षपद निवडून येईल शंभर टक्के निवडून येईल हे मी आणि अंबादारे खात्रीने सांगतो आणि त्यांची निशा मला परत पक्षात आहे म्हणजे उमेदवार दिली साहेब माझ्या विश्वास अकोला बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून मी आयुष्यभर काम करत रेन एक आहे